हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल माझ्या YouTube चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज माझ्याकडे आहे कन्या जेवण, तर त्यासाठी मी इथे बनवायला घेतलेला होता पहिल्यांदा मसाले भात. आता मसाले भात मी का बरं बनवत असेल, कारण भात तर सहसा नाही करत, पण मुलांना ना मसाले भात भरपूर आवडतो आणि तो थोडा फिक्का करायचा होता मला. तर इथे मसाला भात केला मी पहिल्यांदा आणि त्यानंतर मी बनवायला घेतलेलं होतं शिरा, कारण देवीला ना शिरा, चणे, पुरी आणि असाच नैवेद्य दाखवला जातो. तर मी आज ना पहिल्यांदा माझ्या घरी मी कन्याभोजन करत होती. म्हणजे माझ्यासमोर कधीच असं कन्याभोजन झालं नाही. आईनं केलेलं होतं पहिल्यांदा, म्हणजे माझं लग्न व्हायच्या अगोदर, तर आईने काही कारणास्तव ते सोडून दिलं होतं. त्यामुळं मग इथे आज मी कन्याभोजन करायला घेतलेलं होतं. तर आज स्वयंपाकाचा टाईम होता माझ्याकडे आणि आईने केलेली देवपूजा, म्हणजे आईला म्हटलं मी की तुम्ही देवपूजा करा आणि मी इथे स्वयंपाकाला रेडी करते, कारण 11 नाही वाजत तर कसं मुलांना भूकसुद्धा भरपूर लागते, कारण टाईम भरपूर होता ना, म्हणजे 11 वाजायच्या टाईमला मुलं आले पाहिजे शाळेमधून आणि त्याच वेळेस ते जेवणसुद्धा करणार होते. तर मग मुलं आणि शाळेमधून आले आणि त्यानंतर मी इथे काय केलेलं होतं की चणे बनवायला घेतले मसाल्याचे. पहिल्यांदा ते सगळे मिक्सरमधून मसाला काढून घेतला आणि त्यानंतर चणे जे राहतं ते थोडी 2 शिट्ट्या दिल्या म्हणजे आणि ते चणे छान असे शिजवून येतात आणि इथे मसाला देऊन मला ते फोडणी द्यायची होती. आणि बरोबर त्याचबरोबर इथे जे महालक्ष्मी म्हणजे सॉरी कन्याभोजन जे मला करायचं होतं ना, ते माझी इच्छा तर भरपूर होती की कन्याभोजन करू कन्याभोजन करू, पण आईला म्हणू कसं, पण आईने एकाच शब्दामध्ये मला सांगितलं. जेव्हा मी म्हटलं की आई मला कन्यांना जीव घालायचा आहे, तर आई म्हणाल्या की ठीक आहे, तू कधी करते कन्याभोजन मला सांग. तर kannyapujan आपण जेव्हा करू त्यावेळेस अशा अशा काही गोष्टी काही करायच्या असते, मला माहिती नव्हत्या नेमकं काय काय करायचं असतं, तर मला आईने सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. त्याचबरोबर मी इथे आता पुऱ्यासुद्धा करायला घेतलेल्या होत्या आणि माझ्या ज्या पुऱ्या आहे ना, प्रत्येक पुरी फुगत होती. आता यामागचं रिझन सांगू की जेव्हा आपण पुरी करतो ना त्यावेळेस जे कणिक मळवतो त्यावेळेस छान असं तो असं कडक असं कणिक मळून घ्यायची आणि मीठ भरपूर टाकायचं, म्हणजे कडक मग कणिक मळून घेतलं ना की पुरी जी आहे ना ती फुगून येते. हे मला आज माहिती झालं. म्हणजे माझ्या पण फुगत होत्या पहिल्यांदा, पण फारशा काही फुगत नव्हत्या. पण ज्यावेळेस मी कडक कणिक भिजवली, मला आईने भिजवून दिली होती छान, त्यावेळेस मला कळालं की ही पुरी अशी फुगतात. तर मस्तच पुऱ्या झालेल्या होत्या. आणि पहिल्यांदा मला देवाला नैवेद्य दाखवायचा होता, म्हणजे ताट अर्पण केलं मी देवाला आणि आईने त्यानंतर पूजा करायला घेतलेली होती, म्हणजे आरतीसुद्धा करायची होती, कारण मुलीसुद्धा घरी आलेल्या होत्या कन्या. तर त्याच्या अगोदर मला आरती करून नंतरच नैवेद्य दाखवून मुलींना जेवायला द्यायचं होतं.
तरी बघू शकता तुम्ही, ते सगळ्या कन्या आलेल्या होत्या. त्यानंतर मी यांना काय केलं की यांचे पाय धुवून घेतले. मला आईने जसं जसं सांगितलं होतं ना, मी तसं तसं केलेलं होतं की यांचे पहिल्यांदा सगळ्यांचे पाय धुवून घेतले. कारण पहिल्यांदा मी नंबर लावलेला होता अमूल्याचा, कारण ती भरपूर रडते, म्हणजे रडायला ना तिला कोणतंही कारण नाही पाहिजे, ती कशासाठी पण रडते. त्यानंतर छोट्या मुलींचे सगळ्यांचे पाय धुतलेले होते मी. मुलंसुद्धा जेवण करायला बोलावले होते. एक भैरव पाहिजे असते ना, कारण देवीचा मान असतो तो देवीला, तर त्यामुळे भैरवचीसुद्धा पूजा केली जाते. तर आज एकच भैरव बसवलेला होता मी आणि बाकी सगळे मुलं जेवण करायला होते छोटे छोटे. तरी ते मुलींचे सगळ्यांचे पाय धुवून घेतले. त्यानंतर जे पायाला ते कुंकू लावतात ते सगळं लावून घेतलेलं होतं मी, कारण मुलींनासुद्धा आवडलं. पहिल्यांदा त्यांना विचारलं तर ते म्हणाले की हां आम्हाला आवडतं, आम्हाला पण लावायचं आहे. तर त्यांना पहिल्यांदा मी छान असं लावून दिलं. आणि छोट्या छोट्या मुली थोड्या थोड्या मोठ्या होत्या, म्हणजे 10 वर्षाच्या आतमधल्या सगळ्या ह्या मुली होत्या. आणि माझी अमूली तर फर्स्ट नंबर होती, कारण ती म्हणजे त्या जागेजवळ बसायसाठी आणि फर्स्ट नंबरसाठी एकदम उतावळ असते कोणत्याही गोष्टीसाठी. तरी ना मुलांना मस्त अशी पंगत वाढून दिली होती आणि सगळे आपापल्या परीने जेवण करायला लागले होते, कारण भुकीचा टाईमसुद्धा झालेला होता. आणि इथे जेवण करायलासुद्धा सगळे मुलं मुली बसले होते. ही एक छोटूशी कन्या होती, सगळ्यात छोटूशी, आणि छान अशी जेवण करायला लागली होती. मी तिला विचारलं तुला हे जेवण आवडलं का, तर छान म्हणाली, छान झालं. कारण मी सगळं फिकं फिकं बनवलेलं होतं मुलांच्यासाठी आणि जेणेकरून ते सगळ्यांना आवडेल असं. आणि इथे ना मस्त अशी मुलं जेवण करायला लागलेले होते. अमूल्या मात्र आपलं चालू होतं थोडंसं खेळणं पडणं, पण थोडीशी त्या अगोदर खूप सारी रडलीसुद्धा जागेसाठी, कारण तिला जागेवरच त्याच बसायचं होतं. तर मी सगळ्या मुलांना विचारायला लागली की जेवण कसं झालं, तर मुलांनी मला, प्रत्येक मुलांनी हेच सांगितलं की काकू छान स्वयंपाक झाला, छान जेवण झालं, कारण त्यांच्या परीनं मी बनवलेलं होतं सगळं काही. आणि मला इतका आनंद झाला की मुलं मेन म्हणजे पोट भरून छान असे जेवण करून गेले माझ्याकडून. कन्यापूजन झालं तेव्हा कन्यापूजन केलं मी. आणि इथे मुलांना मी छोट्या मुलींना गिफ्ट दिलं, कारण त्यांच्या शृंगाराचं काहीतरी द्यावं लागतं. ते इथे जे पिना आहे ना, आईनं आणलेल्या होत्या छान अशा केसांना लावायसाठी, इतक्या छान होत्या त्या. त्या मी पहिल्यांदा सगळ्या मुलींना दिल्या. इथे जे छोटी मुलगी होती, सगळ्यात छोटी मुली, ते तिलासुद्धा दिल्या. आणि जे मुलं होते त्यांच्यासाठी ते तर रिकामी हाताला मला पाठवायचे नव्हते. तर आईने काय केलं की त्यांच्यासाठी पेन्सिल आणल्या होत्या छानपैकी. आणि इथे मुला मुलींचे सगळ्यांच्या पाया वगैरे पडून घेतलेला होता. आणि आम्ही सगळ्यांनी मग जेवण वगैरे केलं, कारण स्वयंपाकसुद्धा छान झालेला होता. आता मुलांसाठी फिक्की भाजी केली. त्यानंतर भाजी आम्हाला आता सगळ्या मोठ्यांना तर तिखटच पाहिजे ना, म्हणून मग मी थोडा तडका दिलेला होता त्या भाजीला. आणि ते मस्त अशी चणचणीत झालेली होती भाजी छानपैकी. आणि सगळं पसारा आवरून घ्यायचा होता, म्हणून त्या अगोदर मला ना तो पसारा तर आवरून घेतला, तर गॅसचा वटासुद्धा पुसायला घेतलेला होता. म्हणजे गॅसचा वटा पुसला ना की असं वाटतं की भरपूर आपले कामं झालेले आहे घरचे. म्हणजे इतका कंटाळा तर येतोच गॅस पुसायचा, पण काय करता, पुसावं तर लागतंच, कंपल्सरीच असतं. तर मग इथं गॅस मस्त असा क्लीन करून घेतलेला होता.
आणि हे जे मी क्लीन करते ना, माझ्याजवळ जे रेड कलरचा कपडा आहे ना, तो ब्लाऊजचा कपडा आहे, ब्लाऊज पीस. तो जर आपण यूज केला ना की कधीच तो ना तेलकट होत ना तो कडक राहत. कारण आपण कोणतेही कापड घेतले ना पुसायला तर ते काय होते, एक तर कडक होते नाही तर मग तेलकट होऊन जाते. तर हा जो कपडा आहे ना माझा, मी पहिल्यांदा रेड कपड्याने पूर्ण असं क्लीन करून घेते गॅसचा वटा. त्यानंतर छोटा असा कोरडा कपडा घेते आणि त्या कोरड्या कपड्याने सगळं पुसून टाकते. म्हणजे असं क्लीन आणि तेलकट दिसत नाही माझा गॅसचा वटा, कधीच दिसत नाही. म्हणजे स्वच्छ राहतं, छान राहतं. आणि इथे माझे सगळे भरपूर असे कामं झालेले होते, पण इतकी थकलेली होती मी, कारण सकाळपासून माझी धावपळसुद्धा चालू होती. त्याचबरोबर आमच्या आईचीसुद्धा चालू होती धावपळ, कारण मुलांना जीव घालायचं म्हटलं त्यांच्या टाईमवरच त्यांना हवं होतं. आणि ते रात्रीच्या टाईमला झालं असं की मी घरी असताना मला एक मैत्रीण माझी सांगायला आली की छोट्या छोट्या मुलींचे डान्स चालू आहे, म्हणून ती मी बघायला गेली. आणि खरंच छोट्या छोट्या मुलींनी इतकी छान परफॉर्मन्स दिले होते, म्हणजे खूप छान डान्स केलेले होते, तुम्ही बघू शकता. अमूल्याने सुद्धा डान्स केलेला होता आणि तिला गिफ्टसुद्धा मिळालं होतं, तुम्ही बघाल आता. तर इतकी एक्साईट राहते ना मुलं गिफ्टसाठी, म्हणजे ज्यांनी ज्यांनी डान्स केले होते त्यांना सगळ्यांना गिफ्ट दिले होतं. त्यांनी एक चॉकलेट दिलं होतं 10-10 रुपयावालं, आणि त्यानंतर ते काहीतरी दिलेलं होतं लुडो आणि खेळायला सापशिडी लुडो. तर मुलं छान खेळले. आम्ही त्यानंतर गिफ्ट वगैरे घेतलं. तर सगळ्या देवींच्या नमस्कार करायला, म्हणजे जिथं गरबा असेल तिथे गेलो होतो आम्ही बघायसाठी की कुठे कुठे गरबा चालू आहे. तर आम्ही एका ठिकाणी गेलो तिथे गरबा नव्हता, दुसऱ्या ठिकाणी गेलो तिथे गरबा सुरू होता. आणि छान मुलं मुली आणि छान छोट्या छोट्या मुलीसुद्धा खूप छान गरबा खेळतात. मला खूपच आवडतं गरबा खेळायला, पण मला ना स्टेप येत नाही. आणि त्यानंतर अमूल्य आणि तिची फ्रेंड ते सुद्धा खेळली होती खेळायला. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.